उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन ठाकरी शब्दांचा प्रहार करत साजरा केलेला आहे. amitshah यांना घरफोड्या असा शब्द वापरलेला आहे. गौतम अदानींना फुकट जागा आणि फुकट सवलती देणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बूट चाटणारे आहेत शेटजीचे, अशा शब्दामध्ये प्रहार केलेला आहे. आता वर्धापन दिनाच्या निमित्ताने राज ठाकरे यांची मनसे आणि उद्धव ठाकरे यांची shivsena ही एकत्र येणार का, याविषयी ते काय बोलणार याची महाराष्ट्राला उत्सुकता होती. maharashtra धर्म पाळला पाहिजे, मराठी अस्मिता स्वाभिमानाचं रक्षण केलं पाहिजे, यासाठी साठ वर्षांपूर्वी शिवसेनेची स्थापना झालेली आहे. ती शेटजींचे बूट चाटण्यासाठी झालेली नाही हे सांगत राज ठाकरे यांच्याशी आपण जसं महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात आहे त्याप्रमाणे निश्चित ठरवू असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता राज ठाकरे यांना जेवणाचं निमंत्रण एकनाथ शिंदे यांच्याकडून दिलं जात आहे. देवेंद्र फडणवीस पंचतारांकित हॉटेलमध्ये बोलून बंद दाराआड चर्चा करत आहेत. म्हणजे राज ठाकरे नेमकं करणार काय हा प्रश्न अनुत्तरित असणारा या क्षणाला तरी. त्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांनी एक मोठी राजकीय खेळी खेळलेली आहे आणि त्याचा सामना करणं हे त्यांच्या भाषेतील म्हणजे उद्धव ठाकरेंच्या भाषेतील घरफोड्या, amitshah आणि शेटजींचे बूट चाटणारे फडणवीस, मिंधे यांना कितपत शक्य आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत आणि राज ठाकरे नेमकं काय करू शकतात याबद्दल देखील आपण चर्चा करू. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. गेल्या दोन अडीच महिन्यांपासून उद्धव आणि राज एकत्र येणार का, ते आले पाहिजेतच वगैरे वगैरे सगळी चर्चा सुरू झालेली आहे. एकविरा देवी जे ठाकरे घराण्याचं कुलदैवत आहे त्याला देखील आज काही शिवसैनिकांनी साकडं घातलेलं आहे, तिथं नवस केलेला आहे. नाशिकला महाप्रसाद एकत्र केले घेतलेला आहे मनसैनिकांनी शिवसैनिकांनी. एकूणच मुंबईसह पूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये एक भावना निर्माण झालेली आहे की आता राज आणि उद्धव या भावांनी एकत्र आलं पाहिजे.
आणि मग जे ठाकरे घराणं, जो ठाकरे ब्रँड महाराष्ट्राचं नेतृत्व करत आलेलं आहे, त्या अर्थाने की मराठी अस्मिता, मराठीचा स्वाभिमान, आणि ज्यासाठी एकोणीस जूनला शिवसेनेची स्थापना झाली होती एकोणसाठ वर्षांपूर्वी, त्या शिवसेनेचं भवितव्य काय असा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या गोटातून विचारायला जा विचारायला विचारला जातोय. आता उद्धव ठाकरे यांच्या ताब्यातून मुंबई महानगरपालिका जर काढून घेतली तर उद्धव ठाकरे हे राजकारणातून संपतील असं एक मोठं गणित हे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आखण्यात आलेलं आहे. मग त्यासाठी काय काय करता येणार आहे हे लक्षात घेऊन हे सगळं जो मोठा जो जुगाड आहे राजकारणामधला आणि त्याच्यासाठी साम दंड भेद सगळं काही वापरायला आपल्याला मुभा आहे. आपण काही संन्याशाची वस्त्र परिधान केलेली नाहीत म्हणून आपल्याला सगळं काही करता येणार आहे. अशा आविर्भावामध्ये जे महायुतीचे नेते कामाला लागलेले आहेत त्यांना उत्तर देण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी वर्धापन दिनाचा मुहूर्त निवडला होता आणि त्याप्रमाणे ते बरंच काही बोललेले. जसं हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं. शिवसेनेची स्थापना maharashtra धर्मासाठी झालेली, मराठीचा स्वाभिमान राखण्यासाठी झालेली आणि ती राखण्यासाठी मुंबई महानगरपालिकेचा ताबा असो किंवा इतर निवडणूक असो त्याच्यामध्ये आम्ही बाजी मारणारच आणि मुंबई महानगरपालिकेवर ताबा मिळवणारच अशा प्रकारचा आत्मविश्वास उद्धव ठाकरेंनी व्यक्त केलेला आहे. तो व्यक्त करत असताना ते आवर्जून षण्मुखानंद हॉलमध्ये जी काही गर्दी जमा झाली त्या गर्दीला ते वारंवार विचारत होते की मी करणार आहे, तुम्ही काय करणार आहात, तुम्ही बदल घडवून आणणार आहात का नाही, तुम्ही या महायुतीच्या नेत्यांना काही जाब विचारणार आहात का नाही, असं ते वारंवार वदून घेत होते. हे विशेष आहे. आणि मग ज्या वेळेला ते मुद्द्यावर आले की रा आम्हाला एक बऱ्याच बातम्या चालू आहेत, एकत्र येणार की नाही वगैरे असं ते सगळं चालू आहे, त्या वेळेला सगळ्यांचे कान टवकारले आणि मग त्यांनी सांगितलं की होय, तुमच्या मनामध्ये जे आहे, राज्याच्या मनामध्ये आहे तेच आपण निर्णय घेणार आहोत आणि त्याला अर्थातच उत्स्फूर्त अशा टाळ्या पडल्या. आता प्रश्न आहे की राज ठाकरे राज ठाकरे हे काही बोलायला तयार नाही.
त्यांचे पदाधिकारी बोलवतात. आता ते पदाधिकारी शिवसेनेच्या नेत्यांनाही भेटतात वगैरे, ते सगळं वातावरण केलं जात आहे. कधी वेळ पडेल त्यावेळेला ते म्हणतात की दोन हजार सतराची आठवण करून देतात. बाळा नांदगावकर कसे मातोश्रीवर गेले होते, त्यांना कशी भेट नाकारण्यात आलेली आहे. आम्ही टाळी देण्याचा दोन वेळेला प्रयत्न केलेला आहे, परंतु आम्हाला प्रतिसाद मिळालेला नाही. असं हे सगळं मनामधली जी काही चीड भडास जी आहे ती सगळी बाहेर पडतीये. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ही सगळी भडास जी आहे ती काढून टाकण्यासाठी इतका विलंब करत आहे. चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. विलंब कशासाठी की उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena आणि maharashtra नवनिर्माण सेना हे जे दोन राजकीय पक्ष आहेत यांची राजकीय गुणपत्रिका ही कशी जुळवायची, ही बेरीज कशी करायची. दोनशे तेहतीस वार्ड आहेत मुंबई महानगरपालिकेमध्ये, मग त्याच्यामध्ये कसं आपल्याला जागा वाटप करायचं आहे. ज्या मराठी टक्का ज्या शंभरच्या वर जो प्रभावित आहे वॉर्डांमध्ये, त्या वॉर्डांचं विभाजन कसं करायचं, कुणी कसं लढवायचं, याच्यावर हे सगळे गणित चालू आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी जे काही स्पष्ट संकेत आज दिलेले आहेत, नुसते संकेत नाही तर त्यांनी एक प्रकारे सांगून टाकलेलं आहे की होय आम्ही एकत्र येणार आहोत, हे सांगून टाकलेलं आहे. आता राज ठाकरे यांनी काय ठरवायचं ते ठरव ठरवायचं आहे त्यांचं. आता जे समान जे धाके आहेत या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार या बातमीचे म्हणा, हे जे समान धागे आहेत आणि मुख्य म्हणजे या हे दोघं एकत्र येणारच याविषयीचे जे समान धागे आहेत ते महत्वाचे करून चार धागे आहेत बघा. पहिला मुद्दा असा आहे की राज ठाक ठाकरे ब्रँड म्हणजे राज ठाकरे यांना एका मुलाखतीमध्ये असं विचारण्यात आलं होतं की ठाकरे ब्रँड, ते म्हणजे ठाकरे ब्रँड टिकणारच. त्याच ठाकरे ब्रँडचा आज पुन्हा एकदा तितक्या जोरकसपणे उद्धव ठाकरे यांनी उच्चार केलेला. हे एक हा एक समान धागा आहे. दुसरा म्हणजे की हिंदी सक्ती ती करूच दिली जाणार नाही, ती कशी करतात ते आम्ही बघूच, हे दोघांचा विचार आहे, त्याप्रमाणे त्यांची ती भूमिका आहे. आता भलं उद्धव ठाकरे यांनी ते ही जी फोडाफोडीचं जे काही राजकारण केलं जात आहे, जसं भारतीय जनता पार्टीने विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जसं बटेंगे तो कटेंगे वगैरे असं हिंदू मुस्लिम जसं केलं, तसं आता या महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने आता ते हिंदू हिंदूंमध्ये भांडणं लावायला चाललेलं आहे.
म्हणजे त्यांची जी दुटप्पी म्हणजे फोडा झोडा ही जी नीती आहे आणि आपला मतलब साधायचं हे जे काही ते करतात त्याप्रमाणे ते करायला लागलेले आहे. मग उद्धव ठाकरे यांनी ते बोलत असताना एकोणीसशे ब्याण्णवची दंगल, मग संरक्षण कोणी केलं, काय केलं, आमचा हिंदीला विरोध नाही असं देखील त्यांनी ते सांगून टाकलेलं आहे. म्हणजे राजकीय नेता एक, एकदा एखादा आपला मुद्दा मांडताना किती प्रगल्भतेने बोलू शकतो, आपलं ते कुठं वजाबाकी व्हायला नको, आपल्या मागे जे काही मतं गोळा झालेले आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं असा जो आरोप केला जातो तर तो आरोप म्हणजे त्याचा प्रतिकार करण्यासाठी उद्धव ठाकरे वेगवेगळे उदाहरणं शितापीने वापरत असतात. जसं आता सोफिया कुरेशी या ज्या लष्करी अधिकारी आहेत त्यांच्या विरुद्ध विजय शहा या भाजपच्या एका मंत्र्याने ज्या शब्दामध्ये सांगितलं की ती अतिरेक्यांची बहीण आहे, मग तिला आम्ही कसं पुढं आणलं, तर त्याचा उल्लेख उद्धव ठाकरे यांनी केला, त्याचा तीव्र निषेध देखील केला की यांना कसा फासावर लटकवलं पाहिजे, हे कशा पद्धतीने करतात हे सांगितलं. ऑपरेशन सिंदूर हे सांगितलं त्यांनी, त्याचं पॉलिटिकल मार्केटिंग केलं जाणार आहे. म्हणजे बघा आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडून जो वर्धापन दिन साजरा केला जातोय त्याच्यामध्ये खासदार एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे हे शिष्टमंडळात गेले होते. मग त्यांनी कशा प्रकारे बाजू मांडली वगैरे याचं ते सगळं मुलाखत ही तिथं त्यांनी प्रगट मुलाखत दिलेली आहे. म्हणजे काय, मुंबई महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुती काय करणार आहे की हाच मुद्दा ते मांडणार आहे. आता हे जे आपण दोन समान धागे पाहिले, ठाकरे बँड आणि हिंदी सक्ती, आता तिसरा की जे पहलगाममध्ये जे चार अतिरेकी घुसले, ज्यांनी अमानुष असा गोळीबार केला, सव्वीस पुरुषांचे बळी त्यांनी घेतले, ते अतिरेकी कुठे आहे हा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारलेला. तोच प्रश्न राज ठाकरे यांनी देखील विचारलेला आहे. अर्थात आता राज ठाकरे यांनी काहीही म्हणजे आपल्याला कितीही चोपलं, कितीही टीका केली तरी राज ठाकरे यांना सोडायचं नाही, कारण की हे जर दोघं भाऊ एकत्र आले तर आपलं काय, म्हणजे जो काही सर्वे झालेला आहे, भाजपने अंतर्गत सर्वे केलेला आहे, काही माध्यम संस्थांनी सर्वे केलेला आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट असं दिसलेलं आहे की ही मतं सगळे मराठी अस्मिता, maharashtra धर्म, मुंबई महानगरपालिका, गौतम अदानींचं जे काही राज्य सध्या मुंबईवर आहे आणि जे काही म्हणजे पूर्ण ते आंदन दिलेली आहे मुंबई, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. हे या सगळ्या मुद्द्यावर जर हे एकत्र आले तर आपल्याला अवघड होऊन बसणार आहे. हे लक्षात घेऊन सगळं राजकारण केलं जात आहे. आणि मग त्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी तो एक समान असा तो टीकेचा बाण भारतीय जनता पार्टीवर सोडलेला. आता दुसरी गोष्ट, आता उद्धव ठाकरे यांनी आज त्यांच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या आजूबाजूला बसलेले म्हणजे अशोकराव चव्हाण, अजित पवार वगैरे वगैरे ते सगळे, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या भाषेतले उपरे हे सगळे बसलेले. मग मूळ भाजपवासी कुठे आहेत? निष्ठावान कार्यकर्ते कुठे आहेत? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे काही लोक आहेत, पदाधिकारी आहेत, ते कुठे आहेत? असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. म्हणजे आता काय ते सतरंजी खाली आता म्हणजे त्यांना गाडून हे सगळे उपरे त्याच्यावर नाचत आहेत, अशा शब्दामध्ये उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली. आणि हीच हाच जो प्रश्न आहे तो राज ठाकरे यांनी देखील तो फोटो तो जो फोटो प्रकाशित झालेला होता त्याच्याबद्दल तोच प्रश्न केलेला आहे. म्हणजे हे जे सगळे जे समान धागे आहेत हे लक्षात घेता हे दोन्ही भाऊ राजकीय दृष्ट्या हे निश्चित एकत्र येतील असं आता वाटायला लागलेलं आहे आणि ते आले पाहिजेत. ही जी मनसैनिक शिवसैनिकांची महाराष्ट्रातल्या जनतेची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकते अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांचं भाषण. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.